एक पिंगला म्हणून वेश्या होती. काही काही लोक म्हणतात कीर्तनात सांगू नये, पण मी सांगून जाईल. पिंगला ती वेश्या होती, वेश्या धर्म होता तिचा. पण ऐका, आपल्या विचारात एवढं सामर्थ्य, एका क्षणात आपल्या जीवनाची दशा बदलता आली पाहिजे गडे आपल्याला. आता वेश्या जरी असली तरी तिचं कारण सांगायचं एक म्हणजे गुरुदेव दत्तात्रयांचे गुरु किती होते? चोवीस गुरु होते. किती होते? किती होते? हा, त्यातली एक म्हणजे ही ही होती. त्याचं कारण सुद्धा तसं आहे. एके दिवशी ग्राहकाची वाट बघत ती दरवाजामध्ये थांबली आणि दरवाजामध्ये थांबल्यानंतर आता ग्राहक येईल, मग ग्राहक येईल. एक तास झालं, दोन तास झालं, तीन तास, चार तास, पाच तास, पाच तास दरवाजामध्ये उभा राहून ती ग्राहकाची वाट बघत होती. पाच तास ग्राहक आला नाही. जीवाची तळमळ उडाली आणि एका क्षणात काया पलट झाली तिची. आकाशाकडे पाहिलं, म्हणे भगवंता अरे बघ ना, कोणा परक्यासाठी मी पाच तास दारामध्ये उभा राहिले. अरे पाच तास कुणीतरी माझ्या दारात येईल म्हणून माझ्या जीवाची लाई लाई व्हायला लागली, तरी देवा कुणी आलो नाही, तळमळ उडाली रे माझी. अरे देवा, मला असं वाटतंय एवढा पाच तास कुठल्या तरी ग्राहकाची वाट बघण्यापेक्षा हे भगवंता तुझी वाट बघितली असती, आतापर्यंत तू मला दर्शन दिलं असतं. विचारात एवढं सामर्थ्य आहे, विचाराने बदलतं सगळं. आणि ती वेश्या सुद्धा वैष्णव बनली आणि भगवंताचं नामचिंतनामध्ये दंग झाली. हे भगवंता, आतापासून हा देह कोणाचा नाही, हा देह फक्त तुझा आहे. हे तिला कळलं, कारण तिला माहीत होतं नामाशिवाय जीवाला पर्याय नाही. पण ते आजकालच्या तुम्हा आम्हाला कळत नाही.